नमस्कार साहेब मला ओळखलं नसेल कदाचित अहो पण तुम्ही होतात परवाच्या दिवशी मराठवाड्यात बांधावरती आमची पुरानंतर आसव पुसायला एवढ्या गर्दीमधनं तुमच्याशी बोलता आलं नाही म्हणून इथं आलोय साहेब कमाल आहे बरं का साहेब तुमची कमाल आहे म्हणजे काय सांगावं हो साहेब एका माणसानं लाखाच्या जाहिराती जाहिरातीन करोडोच्या भिंती रंगवून सुद्धा त्या भावाला कुणाचं देव होता आलं नाही पण तुमचं कोविड काळातलं काम बघून महाराष्ट्रातली माणसं देवघरातून आणि आपल्या मनाच्या देवाऱ्यातून तुम्हाला बाहेर काढायलाच तयार नाहीत साहेब मानलं पाहिजे साहेब जय जयकार रे तुमचा जय जयकार हे म्हात्या म्हाताऱ्या म्हातारे म्हणतोय अरे हवा बेमान झाली जरी तरी माझी मशाल विजत नसते अरे ही बाळासाहेबाची शिवसेना आहे ती कधी म्हातारी होत नसते अरे मोरारजीच्या सुसाट गाडी समोर ती झोपते ऐंशी टक्के तरुण मराठी मुलांना नोकरी मिळावी म्हणून नडते बेळगाव निपाणी सह मुंबई संयुक्त महाराष्ट्रासाठी लढते अरे ही माझ्या बाळासाहेबाची शिवसेना आहे ती कधी म्हातारी होत नसते अरे ती फक्त साध्या सरदारालाच नव तर साध्या कार्यकर्त्याला सुद्धा राजा किंवा नेता करते जो राबला ना संघटनेसाठी त्याच्या डोईवर मायेचं छत्र धरते वय विसरून विजयाचा गुलाल ज्याच्या माती लावते ना त्या दगडाला बी देव करते अरे ही माझी शिवसेना आहे बाळासाहेबांची ती कधी म्हातारी होत नसते बाळासाहेबांच्या आठवणीनं डोळ्यात पाणी भरते बर का बाळासाहेबाच्या आठवणीनं डोळ्यात पाणी भरते आणि पक्षवाढीसाठी इथं बसलेली माणसं आहेत ना तशी दिवसाची रात्र करते आणि वय विसरून उद्धवजींच्या पाठीमाग उभी असते अरे ही माझ्या बाळासाहेबांची शिवसेना आहे ती कधी म्हातारी होत नसते उराचं पाणी ओसरून गेल्यावर ती सर्वात पहिली मदत करायला पोहोचते तुटली घर मोडलेले संसार ती पुन्हा एकदा उभी करते आणि योग म्हातारी वाचावी म्हणून गळाभर पुराच्या पाण्यात सुद्धा शिरते अरे ही माझ्या बाळासाहेबांची शिवसेना आहे ती कधी दि म्हातारी होत नसते अर आमचं उद्धवजी मुख्यमंत्री होणार म्हणून हसत हसत राजीनामा देते अन निडर होऊन प्रस्थापित उन्मत्त शासनाला ती प्रश्न करत असते रुग्णांचे आशुरू पुसायला ती जनता दरबार भरवत असते आणि हॉस्पिटलच्या बेडवर जरी पडली असली ना तरी थरथर त्या -तर हाताने रोख ठोकच लिहिते अरे ही माझी बाळासाहेबांची शिवसेना आहे ती कधी म्हातारी होत नसते दसऱ्याच्या दिवशी माझी शिवसेना महाराष्ट्र भरातून कूच करते पुन्हा फूड पॅकेट वर नवं बर का घरना आणलेल्या चटणी भाकर आणि वडापावर ती ती पोचते आणि विचाराच सोन लुटायला ती शिवतीर्थावर गुड घाबर उभी असते अरे ही माझ्या बाळासाहेबांची शिवसेना आहे ती कधी म्हातारी होत नसते ती कधी म्हातारी होत नसते ती कधी म्हातारी होत नसते अरे सत्य साठी असतील कितीतरी पण माझी शिवसेना मराठी माणसासाठी आणि मराठी माणसाच्या चा महाराष्ट्राच्या हितासाठी येतो मी येतो